रामकृष्ण हरिमाऊली. आयुष्याचे प्रतिबिंब या चॅनलमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कार्तिक मासाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कार्तिक मास विशेष विठुरायाचं सुंदर असं भजन, सुंदर असा अभंग आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो पुढे शेअर नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग, पंढरीला जाता जाता होती सारे दंग. कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग, पंढरीला जाता जाता होती सारे दंग. भव्य सोहळा भीमा तिरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. चंद्रभागे तीरी उभा विटेवरी, कासे पितांबर करकटेवरी. चंद्रभागे तीरी विठू उभा विटेवरी, कासे पितांबर करकटेवरी. गर्दी दाटे कार्तिकी एकादशीला, गर्दी दाटे कार्तिकी एकादशीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. एका जनार्दनी भक्तिरूप झालो, विठ्ठल मगंगेत न्हाऊन आलो. एका जनार्दनी भक्तिरूप झालो, विठ्ठलमय गंगेत न्हाऊन आलो. वाळवंट येई पुरभजनाला, वाळवंटी येई पुरभजनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला.